शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरू रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. आता समर्थांची एक गोष्ट सांगणार आहे. समर्थ पैठणाला गेले होते आणि तिथे ते दोन तीन महिने राहिले. तर तिथे आंबेजोगाईला गेले असताना आंबेजोगाईच्या रानामध्ये ते सहज गेले होते फिरायला. तर तेथे तिथे काही ब्राह्मण लोक अनु अनुष्ठान करत बसले होते. त्यांनी विचारलं की तुम्ही कशाचं अनुष्ठान करताय? तर ते म्हणाले की दत्तदर्शन व्हावं म्हणून आम्ही अनुष्ठान करतोय. समर्थ म्हणाले ठीक आहे, मी पण बसतो म्हणे अनुष्ठानाला. ते पण त्या ब्राह्मणांच्या बरोबर अनुष्ठानाला बसले आणि दिवस पूर्ण नाहीसा गेला, रात्र आली. रात्रीच्या वेळी काय झालं की एक रात्र आल्यानंतर एक स्त्री, नंतर तीन मुलं, पंचवीस कोंबड्या, सहा बकऱ्या, एक बोकड, एक छोकरी आणि एका गोणीत हे सगळं घातलेलं आणि ही गोणी रेड्याच्या पाठीवर ठेवलेली आणि एक फकीर त्यांच्याबरोबर, अशा वेशामध्ये दत्तात्रयांचं तिथे आगमन झालं. पण ते दत्तात्रय होते असं कोणालाही समजलं नाही, फकीर आलेला आहे. आणि त्यांनी पाहिलं थोड्याशा दूर अंतरावरती, तो म्हणाला ये अच्छी जगह आहे, या या ठिकाणी आपण जेवण करूया. तर त्या स्त्री जी होती त्या स्त्रीला सांगितलं की अगं हे पेटव, चूल चूल कर तयार आणि त्याच्यावर ही हंडी ठेव आणि या हंडीमध्ये मी सांगतो त्याप्रमाणे टाकत जा. आता त्या त्यांच्याबरोबर जी स्त्री होती त्या स्त्रीने काय केलं की चूल पेटवली आणि त्याच्यावर हंडी ठेवली आणि तिने विचारलं की या हंडीत काय काय डालना आहे, काय काय टाकायचं आहे हंडीमध्ये. तर त्यांनी पहिल्यांदा सांगितलं त्या स्त्रीला की त्या हंडीमध्ये पहिल्यांदा पंचवीस <clears throat> मुर्गी म्हणजे पंचवीस कोंबड्या टाक. आणि तिने त्या पंचवीस कोंबड्या कापल्या आणि त्या हंडीत टाकल्या. ती म्हणाली हंडी तर अजून भरलीच नाही आहे. मग ते म्हणाले की त्याच्यामध्ये मुलांना कापून टाक. मग तिने मुलांना कापून टाकलं. आता तिन्ही मुलं गेली. नंतर पुन्हा तरी ती म्हणते की हंडी भरलीच नाही आहे. मग तो म्हणाला आता काय टाकायचं? आता म्हणे बकरी कापून टाक. मग बकरी कापून टाकली, तरी हंडी रिकामी. मग ती म्हणाली की हा या हंडीत असं एक एक करत करत त्या हंडीमध्ये एक मुलगी कापून टाकली, बोकड कापून टाकला आणि शेवटी तरी रिकामी होती तर म्हणे शे रेडा कापून टाक. तर त्या रेडालाही कापून टाकलं आणि तरी हंडी रिकामी आहे. ती म्हणे आता काय टाकू? तर वो बम्मन बैठे है ना बोले ब्राह्मण, त्या ब्राह्मणाला एकेकाला कापून टाक.
झालं. ती त्या ब्राह्मणा असं जेव्हा त्या ब्राह्मणांनी ऐकलं तेव्हा ते ब्राह्मण आपलं सगळं साहित्य तिथेच टाकून पळून गेले. त्यांना वाटलं आता आपल्याला ही बाई कापून टाकेल, पण समर्थ एकटे तिथेच बसले बसले राहिले. ती बाई गेली समर्थांच्या पर्यंत, तेव्हा त्यांनी खाली मान घातली आणि सांगितलं काप मला, मी तयार आहे म्हणे. तर त्यावेळा ती बाई नाहीशी झाली आणि सगळं हंडी चूल सगळं नाहीसं झालं आणि तिथे दत्तात्रयांनी समर्थांना दर्शन दिलं. तेव्हा समर्थांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला आणि ते म्हणाले की त्या गरीब ब्राह्मणांना म्हणे तुम्ही दर्शन दिलं नाही, मी त्यांना बोलावून आणतो. म्हणून समर्थांनी त्या गरीब ब्राह्मणांना बोलावलं आणि त्यांनाही समर्थांच्यामुळे दत्ताचं दर्शन झालं. आता काय आहे ह्याच्यामधला ह्या ह्याचा अर्थ काय आहे? ती हंडी, ती बाई, या सगळ्याचा अर्थ वेगळाच आहे. तर तो अर्थ म्हणजे हा आपला देह आहे, या देहाला अनुरोधून ते सगळं सांगितलेलं आहे. आता म्हणून त्यांनी सांगितलं की ही जी गोष्ट आहे हे एक रूपक आहे. आपल्याला इच्छा असते, तर स्त्री ही इच्छा आणि मोहिनी आहे. नंतर रेडा म्हणजे अहंकार आपल्यामध्ये असतो, गोणी म्हणजे ममता ती पण असते. आता पंचवीस कोंबड्या म्हणजे या देहाची पाचा पाचा पंचवीस तत्व असतात म्हणून पंचवीस कोंबड्या सांगितलंय, पाच पंचक. नंतर बकरी सहा सहा बकऱ्या सांगितल्या, तर सहा म्हणजे षड्रिपू, ते षड्रिपू आणि बोकड म्हणजे गर्व, अहंकार असतो. त्याच्यानंतर ती छोकरी ती कुविद्या आणि ती तीन पोरे म्हणजे ती तीन गुण आणि ती हंडी म्हणजे आपली अंतर्स्थिती. म्हणजे हे सगळं वर्णन मानवाचंच केलेलं आहे. आता या गोष्टीपासून बोध असा घ्यायचा आहे की आपल्यामधला अहंकार, ममता, षड्रिपू, कुविद्या हे सगळे दोष नाहीसे करायचे आहेत आणि त्याच्याऐवजी निरह निरहंकार वृत्ती, निर्लोभता, वैराग्य आणि निष्ठा या सद्गुणांची स्थापना करावी आणि मग मग तुम्हाला भगवंताचं दर्शन होईल असं समर्थ या गोष्टीवरून सांगत आहेत. घनश्याम हा राम लावण्य रूपी, महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी, करी संकटी सेवकाचा कुडावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. हा सदुसष्टावा श्लोक आहे. या श्लोकापासून प्रभाते मनी राम चिंतित जावा ही शेवटची ओळ असलेले दहा श्लोक आपल्याला घ्यायचे आहेत.
आता त्यांनी सांगितलं घनश्याम हा ला राम लावण्य रूपी आपल्याला, आणि तो कसा आहे महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी. मनुष्याला आपल्याला जर स्वतःचा उद्धार करायचा असेल तर काय करावं लागतं की प्रापंचिक कर्मे तर चांगली करावीच लागतात, त्याच्यामध्ये जे काय आपल्याला कौशल्य लागतं तेच कौशल्य आपल्याचा आपला उद्धार करण्यासाठी माणसाला खर्च करावं लागतं. म्हणजे दोन्हीकडे कष्ट करावेच लागतात. आता ईश्वराचं जे नामरूप आहे, नाम आणि रूप हे एकच असतं. नामाच्या पोटातच परमार्थाचं सर्व काही येऊन जातं. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलंय की आपण असं म्हणतो की एखादा मनुष्य आरामात बसतो आणि म्हणतो असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी, पण असं काही ईश्वर तुम्ही आरामात बसून खाटल्यावर देत नाही. तुम्ही जर भगवंताचे निष्ठावंत भक्त असेल तर तुम्ही काहीही न करता शांतपणे बसलात तर तुम्हाला जागच्या जागी खायला मिळू शकतो. म्हणजे हे नुसतं असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी म्हणून तुमचं समाधान होऊ शकत नाही. त्याच्यासाठी ईश्वर चिंतन करायला हवं. आणि ते कसं करायचं तर प्रभाते मनी रामचिंतित जावा म्हटलेलं आहे. म्हणजे सकाळी पहाटेच्या वेळा उठून आपण तिसरा श्लोक घेतला होता तेव्हा प्रभात वेळ म्हणजे पहाटेची, सूर्य उगवण्यापूर्वी एक तास, त्यावेळी उठल्याबरोबर भगवंताचं नामस्मरण करावं, नंतर स्नानानंतर करावं, जेवायला बसताना जनी भोजनी म्हणून पुढे श्लोक येणारच आहे, तसं जेवताना सुद्धा भगवंताचं नाम घ्यावं. दिवस मावळताना आपण देवापाशी दिवा लावतो तेव्हा दिवस मावळताना घ्यायचं, रात्री झोपण्यापूर्वी घ्यायचं. म्हणजे काय की तुम्ही देवाचं स्मरण जर सतत घेत राहिलं किंवा त्याची प्रार्थना करत राहिलं तर त्याचं पा सहाय्य तुम्हाला आयुष्यामध्ये कधीही साध्य होतं. आता रामाचे चिंतनच का करायचे तर राम कसा होता हे सांगताना समर्थ म्हणतायत की तो घनश्याम म्हणजे त्याचा रंग निळा होता आणि लावण्ययुक्त होता. जसे मेघ उदार असतात तसा तसे भगवंत सुद्धा उदार आहेत, दयार्द्र आहेत, समृद्ध आहेत, तुम्हाला तुमचं समृद्ध वाढवणारे आहेत आणि दैन्य दारिद्र्य नाहीसे करणारे असे भगवंत आहेत. तेव्हा अशा भगवंताचं नाम सदैव घ्यायला काहीही हरकत नाही. तर काही भगवंत काही ईश म्हणजे ईश्वर म्हणा भगवंत म्हणा, ते वृक्ष नाही, कोरडे नाही, पण तुमचं दैन्य घालवणारे आहेत. त्याच्यामुळे त्यांचं नाव स सदैव घ्यावं असं समर्थांनी सांगितलं आहे. तसंच ते देखणे आहेत, आकर्षक आहेत. नंतर महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी असं म्हटलेलं आहे. म्हणजे धीर, धैर्य टिकून राहणारे असे ते आहेत. त्यांचं नाव जर सदैव घेतलं तर आपल्या ठिकाणी एक प्रकारे धैर्य प्राप्त होतं. त्याच्यानंतर ते म्हटलंय गंभीर. आता गंभीर म्हणजे काय? गांभीर्य हा त्यांचा गुण आहे. म्हणजे याचा अर्थ व्यापक आहेत, व्यापकाचे दो द्योतक ते असतात. नंतर पूर्ण प्रतापी म्हटलंय, त्यांचे एक एक गुण आहे, त्या गुणाचा आपल्याला विचार करायला हवा. तर पूर्ण प्रतापी म्हणजे काय, त्यांच्या ठिकाणी शौर्य आहे, पराक्रम आहे, उद्योग उद्योगमशीलता उद्योगशीलता आहे, कार्यक्षमता आहे, असं अनेक गुण रामचंद्राच्या ठिकाणी आहेत. आणि रामचंद्र हे दैवत समर्थांचं असल्यामुळे ते त्यांचं नाव सतत घ्यायला सांगतात. त्यांनी हे सांगितलं आहे की सामर्थ्य त्यांचं कसं आहे, अलौकिक अलौकिक सामर्थ्य आहे. आणि म्हणून सांगितलंय करी ते करी संकटात संकटी सेवकाचा कुडाव, म्हणजे ते आपल्या दासाचं सेवकाचं संकटामध्ये रक्षण करण्याकरता सदैव तयार असतात. पण त्याच्यासाठी तुम्हाला सम भगवंताची दास्यभक्ती करायला हवी आणि सतत नामस्मरण करायला हवं. नामस्मरण करता करता दास्यभक्ती आपोआप होते. ते समर्थांचे सेवक व्हावं आणि नम्रदास व्हावं असं जर आपल्याला वाटत असेल किंवा संकटकाळी समर संकटकाळी ईश्वराने आपल्या पाठीशी उभं राहावं असं जर वाटत असेल तर समर्थ रामाचं नामस्मरण सदैव करायला हवं. किंवा भगवंताचं कुठला जो तुमचा ईश्वर असेल, आराध्य दैवत असेल, त्या आराध्य दैवताचं नामस्मरण सदैव करायला हवं, तेव्हाच तो रक्षण करतो. म्हणजे अनन्यास रक्षित असे चापपाणी म्हटलंय, म्हणजे अनन्य भक्ती केल्याशिवाय तुम भगवंत धावून येत नाही. भग अनन्य भक्तीतूनच तुम निष्ठा प्राप्त होते आणि ईश्वर चिंतनातून आपल्याला ती दृढ होते आणि नसली तरी ती निष्ठा जन्माला येते. म्हणून सांगतायत प्रभाते मनी राम चिंतित जावा. बळे आगळा राम हा बळे आगळा राम कोदंडधारी, महाकाळ विक्राळ तोही थरारी, पुढे मानवा किंकरा कोण केवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. आता अडुसष्टावा श्लोक आहे. काय आहे? बळे आगळा राम कोदंडधारी म्हणजे ईश्वर किंवा भग राम हा समर्थ आहे. आता समर्थ म्हणजे काय? त्याच्या हातात शस्त्र आहे. कोदंडधारी म्हटलंय. कोदंडधारी म्हणजे धनुष्यबाण, शस्त्र बाळक, शस्त्र त्याच्या हातात आहे. याचा अर्थ तो गबाळा नाही आहे. आणि आपण असं पाहिलं तर आपली हिंदूंची जी सगळी दैवत आहेत त्या प्रत्येकाच्या हातात काही ना काहीतरी शस्त्र आहे. त्या शस्त्राचा उपयोग ते वेळ आली की तो भगवंत आपल्या शस्त्राचा उपयोग करत असतो.
आणि त्याच्यामुळे तो जरी तटस्थ दिसला, आता जसं दत्ताचं उदाहरण घ्यायचं, त्याच्या हातात त्रिशूळ आहे, ते तटस्थ जरी असले तरी वेळ आली तर त्या त्रिशूळाचा उपयोग करून आपल्या भक्ताचं रक्षण करण्याकरता ते कर्तव्यपरायण सुद्धा असतात. म्हणजे भगवंत भक्ताचे रक्षण करण्यासाठी म्हणून हातात शस्त्र बाळगून असतो. तसंच रामाच्या हातात कोदंड धारण म्हणजे धनुष्यबाण कायम पाठीला असतं. कोदंड धारण केल्याचा अर्थ असा की ते कोणीही जर तुमच्यावरती अकराळ विक्राळ होऊन तुम तुमच्यावरती धावून आलं तर त्या याच्यातून तुम तुम्हाला सोडवण्याकरता किंवा तुमचं भय नाहीसं करण्याकरता भगवंत राम तुमच्या पाठीशी सदैव उभा असतो आणि त्या धनुष्यबाणाचा उपयोग करून तुम्हाला त्या भयंकर संकटातून सोडवतो. म्हणजे कारण काय की आपण खूप आपल्याला भीती वाटते, जर एखादं संकट आलं तर भयाने मनुष्य थरथर कापू लागतो. तर त्या आणि तर म्हणून सांगितलं आहे की कळीकाळाचंही भय राम जर पाठीशी असेल तर कळीकाळाचं भय सुद्धा वाटत नाही, कारण तो आपल्या सेवकाचं रक्षण करण्याकरता नेहमीच तयार असतो. म्हणून माणसाने ईश्वरावर म्हणजे भगवंतावर किंवा रामावर विश्वास ठेवावा आणि प्रभात एक प्रभातकाळी त्याचं चिंतन करावं. सद्गुरुनाथ महाराज की जय. सुखानंदकारी निवारी भयाते, जनी भक्ती भावे भजावे तयाते, विवेके त्यजावा अनाचार हेवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. हा एकोणसत्तरावा श्लोक आहे. आता ज्याची आपल्याला भक्ती करायची असेल तो रामचंद्र कसा आहे? सुखानंदकारी म्हणजे सुख आणि आनंद देणारा आहे. हे दोन्हीही त्याच्या ठिकाणी असतात. तो स्वतः सुख सुखकारी आणि आनंदकारी असतो व तो आपल्या भक्ताला सुद्धा तसंच करतो. म्हणजे तो सुख आणि आनंद वाटण्यात तयारच असतो, पण त्याची तुम्ही उपेक्षा करायला नको. त्याचं नाव सदैव जर घेतलं तर तो तुम्हाला सुखी करायला तयारच असतो. आणि काय, निवारी भयाते, तो आपल्या आपल्याला जी काय भीती वाटते त्या भी भीतीचं निवारण करण्यासाठी तो समर्थ तयार असतो. समर्थ म्हणतायत की भय हाही माणसाचा एक नैसर्गिक स्वभाव आहे आणि ते भय निवारण करण्याकरता सुद्धा रा श्रीराम हे समर्थ आहेत. कारण काय, भय का वाटतं तर आपल्याला जीवनामध्ये अनिश्चितता वाटते, ती सारखी भेडसावीत असते, कारण विश्वास नसतो आपल्या ठिकाणी की आपलं भय देव राम येऊन म्हणा किंवा भगवंत येऊन आपलं रक्षण करेल असा आपला विश्वास नसतो. तर तो विश्वास जर आपण भगवंतावर ठेवला तर तो तुम्हाला भयाचं निवारण करायला धावून येतो.
किंवा काही नाही तर तो आश भीती वाटू देऊ नको हे आश्वासन तरी तो देतो. समर्थ सांगतात की माणसानी आपल्या हृदयामध्ये भगवंताबद्दल भक्तिभाव धारण करावा आणि त्याला सतत भजावं, म्हणजे त्याचं स्मरण करावं. असं जर केलं तर तुम्हाला तो तुमचा भय नाहीसं करतो. काय आहे की मनुष्य मनुष्याला सारखं वाटत असतो, तो अज्ञानी असतो, त्याच्यामुळे त्याला असं वाटत नाही की आपलं भय हा निवारण करेल. परंतु त्याच्यावर जर विश्वास टाकला तर तो तुमचं भय निवारण करण्यासाठी राम सदैव समर्थ असतो. आता भजन करायचं म्हणजे काय, तर त्यांनी सांगितलंय भजनाचे निरनिराळे प्रकार आहेत. तुम्ही नामस्मरण करू शकता, भजन करू शकता, कीर्तन प्रवचन ऐकू शकता, काहीही केलं तरी ते भजनाच्याच त्याच्यात मोडतं. स आणि त्याच्यामुळे काय होतं तर आपल्यामध्ये चांगले आचार विचार निर्माण होतात, मन शुद्ध होतं, निर्मत्सर मन होतं आणि त्याच्यासाठी भगवंताचं भजन करायला हवं. कुठलंही काम करण्यामध्ये स नियमितपणा ठेवायला हवा, सातत्याची, आणि पुन्हा दीर्घकाल करत राहायला पाहिजे. आता आपण आज नामस्मरण केलं म्हणून तुम्हाला उद्या त्याचं फळ मिळेल असं कधीही होणार नाही. ते सातत्याने नियमित जेव्हा तुम्ही कराल, तुमच्यामध्ये अनन्य भक्ती आहे की नाही हे जेव्हा भगवंत पाहिल तेव्हाच तो तुमचं भय निवारण करेल किंवा तुम्हाला संकटातून सोडवायला धावून येईल. आणि आपण असं म्हणतो की भय म्हणा किंवा एखादा एखादी षडरिपू म्हणा, हे एकदम सुटत नसतात, तर ते पायरी पायरीने म्हणजे हळूहळू सुटत जातील. म्हणून त्यांनी म्हटलं विवेके त्यजावा, म्हणजे विवेकाने हळूहळू नामस्मरण वाढवत जावं आणि ते जर वाढवत गेलं तर आपलं आपला धीर टिकत जाईल आणि केलेली प्रार्थना भगवंतापर्यंत पोचेल आणि तो तुमच्या उपयोगी पडेल. म्हणून सांगितलंय प्रभाते मनी राम चिंतित जावा. एक सत्तरावा श्लोक आहे. सदा राम नामे वदा पूर्ण कामे, कदा बाधिजे नापदा नित्य नेमे, मदालस्य हा सर्व सोडून द्यावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. आता तो कसा आहे पूर्ण काम. पूर्ण काम म्हणजे काय की नेहमी नित्यनेमाने जर त्याचं आपण हे केलं तर तो तुम तुम्हाला कुठलीही बाधा होऊ शकणार नाही. असा तो पूर्ण काम म्हणजे तुमचं पू मनोरथ पूर्ण करणारा असा तो आहे. पण त्याच्यासाठी तुम्ही त्याचं आराधना केली पाहिजे, त्याचं नामस्मरण सदैव घेतलं पाहिजे आणि ते निष्ठेने घेतलं पाहिजे आणि निष्काम वृत्तीने घ्यायला हवं. नि निष्कामपणे नामस्मरण केलं तर समर्थ सांगतात की तो कधीही आपल्या भक्ताची उपेक्षा करत नाही, तो त्याच्यासाठी कायम धावून येतो.
कारण तो पूर्ण कामना कामना पूर्ण करणारा आहे. पण हे त्याच्याकडे तुम्ही किती विश्वासाने भगवंताकडे जाता ह्याच्यावरती अवलंबून असतो. म्हणजे तो तुमच्या प्रामाणिकपणाची कसोटी सुद्धा बघत असतो. आणि मनुष्य कुठल्या भावनेने नाम घेतो हे सुद्धा तो बघत असतो. त्याच्याकरता नित्यनेमाने नाव घ्यायला पाहिजे. नित्यनेम म्हणजे ठराविक वेळ, ठराविक जागा, ठराविक हे असं ना, आणि ठराविक नामस्मरण. त्याला एक प्रकारे तेच व्रत म्हटलेलं आहे की व्रताचरण हे नित्य नियमित करायला हवं. ते जर नित्य नियमित करलं केले तर तुम्हाला संकटे येणारच नाहीत. पण असं नाही, संकटे येतील, परंतु संकटाचं निवारण करेल किंवा संकटा आलं तरी ते धैर्याने त्याला तोंड देण्याची आपली पात्रता होईल. हे नामस्मरणी नामस्मरण केल्यानेच सहज स्वच्छ सहज सिद्ध होऊ शकतं. का आपत्ती काय, संकट प्रत्येकावर येतात, आपत्ती प्रत्येकावर येत असते, पण ती तुम्हाला त्याची बाधा होणार नाही असं जर तुम्ही भगवंताचं नामस्मरण केलं तर ती बा त्याची बाधा होणार नाही असं समर्थ सांगत आहेत. आता गीतेमध्ये स्थितप्रज्ञाची लक्षणं जी सांगितली आहेत तीच लक्षणं आपल्या अंगी बांधण्याचा प्रयत्न प्रत्येकाने करायला हवा. आता मद म्हणजेच अहंकार आणि आलस्य, तिथे म्हटलं मदालस्य हा सर्व सोडून द्यावा, म्हणजे अहंकार आणि आळस किंवा कंटाळा हे दोन दुर्गुण आहेत. तर हे दुर्गुण अहंकारामुळे येतात, तर त्याच्यामुळे पहिले अहंकार सोडायला पाहिजे. म्हणजे कुठलीही गोष्ट मी हे करतोय हे कुठे सांगत सु सुटू नका, तो अहंकारच होतो. करायचं पण आपण काय करतो हे कोणाला कधीही सांगू नये. आणि आळस कुठल्याही गोष्टीचा म्हणजे नामस्मरणाचा वगैरे आळस करू नये. आळसामुळे सातत्य म्हणजे नियमितपणा टिकून राहत नाही, त्याच्यात खंड पडतो, त्याच्यात व्यत्यय येतो आणि मग आपला नेम चुकतो. असा नेम जर चुकला तर भगवंत तुमच्या पाठीशी उभा राहणार नाही. तर सर्व गोष्टी सातत्याने आणि नित्यनेमाने कराय केल्या तर आपला अहंकारही हळूहळू कमी होईल, आळसही कमी होऊ शकतो. त्या सगळ्याचा त्याग करायचा आणि नित्यनेमाने प्रभाते मनी रामचिंतित जावा.